Let's take it to the next level.
वा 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 वा, हाच कॉन्फिडन्स आयुष्यात पाहिजे, म्हणजे कमाल. तर नमस्कार, माझं नाव रोहन कदम आणि मी घाटकोपरला राहतो. माहितीये घाटकोपर? माहितीये? माहितीये? गुजरातमधलं एक ठिकाण. म्हणजे आमच्या घाटकोपरमध्ये एवढे गुजराती आहेत की म्हणजे आमच्याकडे गाय, गोबर आणि गुजराती असतातच. गाय गोबरचं ठीक आहे, या गुजरात्यांचं आम्ही काय करायचं? म्हणजे आमच्याकडे एवढे गुजराती आहेत ना की आता मराठी भाषा दिन झाला, आम्ही मराठी भाषा दिनाला मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा गुजरातीत देतो. आमच्याकडे चाकण्याला विस्की सोबत जिलेबी फाफडा खातात. आमच्याकडे व्हेज रेस्टॉरंट आणि बार आहे. खरंच आहे बरं. हे सगळं बघून विस्की आम्हाला बोलते, रे गांडा तमे मारो धरम भ्रष्ट करी नाख्यो છે. बरं, ड्राय सिटी हा क्रायटेरिया सोडला तर घाटकोपर अख्खा गुजरात्यांचं आहे. म्हणजे कसं आहे माहितीये, गुजरात्यांबरोबर राहून गोड खाल्ल्याने आणि ड्राय सिटी नाही म्हणून बियर प्यायल्याने माझं पोट सुटत चाललंय. हा बरं, मी माझ्या मित्राला विचारलं गोट्याला, भावा मला पोट बारीक करायचंय, मी काय करू? तर त्याने मला एक उत्तम उदाहरण दिलं. बोलला की रोज एक कप ब्लॅक कॉफी बरोबर एक सुट्टा. मी भोळा म्हटलं, ब्लॅक कॉफीचं ठीक आहे, सुट्ट्या पैशांनी वजन कसं कमी होणार? बरं, यावर त्याला एवढा राग आला, त्याने सिगरेटचा चटका माझ्या पोटावर दिला. आता तो डाग मी लोकांना स्ट्रेच मार्क म्हणून दाखवतो. अशा प्रकारे मला सिगरेटचं व्यसन लागलं. सिगरेटची नशा करायला लागल्यावर, म्हणजे मी नशा करायला लागल्यावर मला कळलं, भारतात नशा न करणारी व्यक्ती शोधणं म्हणजे विरार ट्रेनमध्ये सीट शोधण्यासारखं आहे. हा, म्हणजे एवढी वर्ष पप्पा रात्री खोकल्याचं औषध म्हणून घेत होते, ती दारू आहे, त्या दिवशी मला कळलं. पप्पा ना खूप कॉमेडी पद्धतीने नशा करायला लागले. तुम्हाला माहिती आहे, आधी किंगफिशर सोबत ते ग्लास फ्री मिळायचं, माहितीये? किंग किंगफिशर सोबत ग्लास फ्री मिळायचं. तर पप्पांना ग्लासांचं कलेक्शन करायचा शौक होता, म्हणून ते किंगफिशर प्यायला लागले. आता घरी आलेले पाहुणे ग्लासांवरून आम्हाला जज करतात. किंगफिशरच्या ग्लासांमुळे माझ्या भावाचं लग्न पंचवीस वेळा मोडलंय. हा बरं, आता भावाला एवढं फ्रस्ट्रेशन आलंय, भाऊ रोज पप्पांसोबत रात्री खोकल्याचं औषध घेतो.
पण हे सिगरेट किंवा दारू वगैरे खूप नॉर्मल नशा आहेत. खरी नशा आहे गांजामध्ये. आहे आहे कोणी माल मास्टर आहे इथे? माल मास्टर हा आता चेहरे लपवतील रे सगळे. बरं, तुम्ही सगळ्यांनी गांजा मारलेला मुलगा बघितला असेल, मुलगी बघितली असेल. मी गांजा मारलेला मोर्चा बघितलाय. अरे घाबरू नाही नाही घाबरू नको, इथे तोडफोड होणार नाही. हा मोर्चा आमच्या मित्रांचा आहे. म्हणजे आम्ही सात आठ जण मित्र आहोत. आम्ही एल एन टी ला कामाला जातो आणि पवई लेकला आम्ही रोज गांजा मारत बसलेलो असतो. हा, त्या दिवशी रात्री एक बारा वाजले होते, आम्ही पहिला स्टफ रोल केला. दोन वाजेपर्यंत तीस स्टफ झाले होते. कळतंय स्पीड कळतोय? दोन तासात तीस स्टफ. आता गांजा फुकला नाही, प्रसादासारखा वाटला जातोय. हा, पोरं झाली आहेत भंड. पोरं पवई लेकडे बघून बोलतायत, भावा तो बघ पॅसिफिक ओशन. माझा मित्र बाल्या आणि गोट्या स्प्लेंडरवर बसून बोलतायत, भाई मस्त बोट चालते ना. गोट्याने टायटॅनिकची पोज दिलीये. बोलतो पॅसिफिक ओशन खूप रोमॅन्टिक आहे. बाल्या बोलतो नाही, समुद्रामध्ये कमळ फुललंय, म्हणजे समुद्र भारतातला आहे. गोट्या बोलतो वेडायस का, तुला एवढी वर्ष जे कमळ वाटतंय ते खरं तर निवडुंग आहे. आम्ही आम्ही जवळ जाऊन बघितलं, मगर होती. मगरीवरून आठवलं, माझ्या एका मित्राने न सुटणारी नशा केली आहे. त्याने लग्न केलंय. हा, म्हणजे काय माहितीये, लग्न केलं त्याने आणि तो हनीमून साठी गेला थायलंडला. हा भाई, म्हणजे साधं सुद्धा काम नाही, थायलंड डायरेक्ट. थायलंडला ना एक ऍडव्हेंचर असतं, तिकडे मगर असतात वेगवेगळ्या. त्या मगर मगरींसोबत आपण फोटो काढायचा. म्हणजे मगरीने ऑलरेडी असं पाऊट केलेलं असतं, आपण जाऊन पाऊट करायचं आणि फोटो काढायचा. मगर तोंड उघडते, आपण तिच्या तोंडात हात टाकायचा, फोटो काढायचा. हे थ्रिलिंग आहे ना. पण मित्राच्या बायकोला अजून काहीतरी थ्रिलिंग करायचं होतं. तिला मगरीच्या तोंडात डोकं टाकून फोटो काढायचा होता. मगरीने तोंड उघडलं, हिने डोकं टाकलं तोंडामध्ये. त्याच वेळी मित्राने तपकिरी काढली, मगर शिंकली, बायको मेली. त्या दिवशी माझा मित्र खऱ्या अर्थाने नशामुक्त झालाय.
बरं, बॅक टू पवई लेक. हा, तर बाल्या आणि गोट्याने कहर केला, एवढा कहर केला की पोलीस आले. बाल्या अजूनही भंड, साहेबांना बोलतो या पॅसिफिक ओशन मध्ये आपण मासेमारी करूया. आम्ही बाल्याला घेऊन तिकडून कसे बसे पळालो. जी धूम ठोकली तर एका ठिकाणी जाऊन बाल्या बोलतो, थांबा भावांनो थांबा, उन्हाळ्यात पाऊस पडतोय, तोही तिखट. म्हटलं तिखट पाऊस? बाजूला बघितलं, गोट्या ओकत होता. वर बघितलं, पवई पोलीस चौकी, गोट्या साहेबांच्या पायावर ओकत होता. त्या दिवशी साहेबांनी एवढा तुडवला एवढा तुडवला, ती स्टफ तीन सेकंदात उतरले. बरं, गांजापेक्षा एक खतरनाक नशा असते, माहितीये कोणती? स्नेक बाईट. माहितीये स्नेक बाईट? माहितीये कोणाला स्नेक बाईट? सगळे लोक बोलतात की खूप खतरनाक असते ती नशा, एकदम वाईट असते. म्हटलं हॅ, ही नशा मी रोज करायचो. माझी एक एक्स होती, ती मला रोज लव बाईट द्यायची. फक्त ब्रेकअप नंतर कळलं ही नागिन एका वेळेला बऱ्याच बिळांमध्ये घुसायची. असो. बरं, माझा मित्र गोट्या, तो अजूनही भंड आहे. हा, तो म्हणजे महागातली महागात नशा, महाग पण नशा करतो आणि स्वस्तातली स्वस्त नशा पण करतो. बामपाव नावाची नशा माहितीये कोणाला? बामपाव माहितीये ना? हा, तर बामपाव नावाची एक नशा असते. काय करतात, बटर स्प्रेड करतात ना पावावर, तसा बाम स्प्रेड करतात आणि तो खातात. माझ्या मित्राने गोट्याने एवढा बाम खाल्लाय की त्याच्या आतड्यांना कधीच सूज येत नाही. तो रेली स्प्रे मुततो. त्या दिवशी साहेबांच्या पायावर रोखला, त्यांचा मुरगळलेला पाय बरा झाला. याच्या बापाने याला विचारलं, तू घरी आला की मामाचा वास का येतो? तर हा बोलतो, मी तुमच्या आयुष्यातलं दुखणं दूर करायला आलोय. That's my time. Thank you so much.